सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाशिमच्या तोंडगाव टोलनाक्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. टोलनाक्यावर योग्य सुविधा नसल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत टोलची तोडफोड केलेली आहे. याचा निषेध नोंदवत कार्यकर्त्यांनी टोलनाक्याची तोडफोड केली. या घटनेनंतर काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. अकोला नांदेड महामार्गावरील वाशिम जिल्ह्यातील तोंडगाव टोलनाक्यावर मनसेच्या कार्यकर्त्यांनी ही तोडफोड केलेली आहे. काल मंगळवारी हा प्रकार घडला आहे. सुविधा नसताना टोल वसूल केला जातो आहे असं म्हणत त्यांनी निषेध नोंदवत ही तोडफोड केलेली आहे. याच दरम्यान कार्यकर्त्यांनी कनेरगावपर्यंतचा रस्ता पूर्ण करण्यात आलेला नाही यावरूनही तीव्र रोष व्यक्त केला. या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून तपास सुरू करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Washim.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.